अ, काय सांगाल आज केज आणि अ, अ, के- केज आणि अंबाजोगाई म- मतदारसंघाचा या ठिकाणी अ, मेळावा घेण्यात आलेला आहे. नेमकं काय मेळाव्याचं?
सत्तावीस ते एकोणतीस या काळात माझा मराठवाड्यातल्या तीन जिल्ह्यांचा दौरा आहे. पैकी आज आम्ही पहिला जिल्हा करतोय. सकाळपासून गेवराई, बीड, केज आणि आता अंबाजोगाई हा निरीक्षण दौरा आहे. उद्या परत लातूरचा दौरा असेल आणि पुन्हा नांदेडचा दौरा असेल. विधानसभा निवडणुकीच्या आधीची संघटन बांधणी आणि काही महत्त्वाच्या सूचना, गटप्रमुखांशी संवाद आणि महिला आघाडी, युवा सेना आणि संपूर्ण संरचना समजून घेणे या संबंधाने हा मेळावा आहे.
अ, एकंदरीत अ, या मेळाव्याच्या माध्यमातून आपण केज विधानसभा आणि बीड जिल्ह्यातील तीन जागा अ, आपण अ, जागेवरती अ, मागितलेल्या आहेत महायुती महाविकास आघाडीच्या याच्यामध्ये. तर नेमक्या तीन जाग कुठल्या तीन जागेवरती आपण दावा केलेला आहे आणि कशा पद्धतीनं आपल्याला या जागा मिळतील?
हे बघा, मी संघटनेची एक जबाबदार पदाधिकारी आहे आणि विशेषतः मी मराठवाड्यातून आहे. त्यामुळे मराठवाड्यात माझे शिवसैनिक जे वर्षानुवर्ष काम करतात त्या प्रत्येकाला लढावंसं वाटणं हे फार स्वाभाविक आहे. आम्ही काही असे लोक नाही आहोत की संघटना काढली आहे, पक्ष काढलाय आणि नंतर ऐन निवडणुकीच्या काळात बिनशर्त पाठिंबा देऊ. आम्ही लढण्यासाठी, निवडणुका लढण्यासाठी म्हणून पक्ष बांधणी करतो आणि त्याच अनुषंगाने बीडमधल्या या तीन जागांवरती आम्ही आमची मागणी वरिष्ठांकडे ठेवली आहे.
कोणत्या तीन जागा?
गेवराई आणि माजलगाव आणि केज या तीनही जागांच्या संदर्भाने आम्ही आमची मागणी वरिष्ठांकडे ठेवलेली आहे.
तर एक एक प्रश्न असा आहे की परंपरागतपणे जो आहे म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना ही जी युती होती त्यावेळेस पण बीडला एक जागा होती शिवसेनेची. आता नंतरच्या काळामध्ये महाविकास आघाडीचा आपण विचार करू, त्या दरम्यान सुद्धा एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवारांची एक ताकद या जिल्ह्यामध्ये आहे. मग अशा प्रसंगामध्ये दोन तीन जागा तुम्हाला देतील का?
नाही नाही, पवार साहेबांची ताकद कोण नाकारतंय, परंतु जेव्हा आम्ही म्हणतो की ही संयुक्त कुटुंब आहे, जॉईंट फॅमिली आहे, तर त्यावेळेला सगळे भाऊ समान वाटा मागणार झाले आणि सगळ्या भावांना समान वाटा देणं ही या महाविकास आघाडीचे ज्येष्ठ नेते म्हणून ही जबाबदारी आदरणीय पवार साहेबांचीही असेल आणि सन्माननीय उद्धव साहेबांचीही असेल. आणि त्यामुळे त्यांच्याकडे की आम्हाला आमचा वाटा मिळाला पाहिजे, ही जागा आम्ही प्रेमापोटी मुंडे साहेबांच्या प्रेमापोटी जर सोडली असेल, आता काही मुंडे साहेब नाही आहेत आणि मुंडे साहेबांना मानणारी ती भाजपा पण राहिलेली नाही आहे आणि त्यामुळे आमचा जो पारंपरिक इथला मतदार आहे तो मतदार आम्हाला एका उमेदवाराच्या शोधात आहे की आम्हाला ही जागा द्या, आम्ही आमचा उमेदवार निवडून आणू. सो आम्ही ही जागा मागतोय.
समान
तर आता आपण बोलते वेळेस अ, प्रीतम मुंडेंना विधानसभेसाठी जागा देण्यात यावी असं बोललेल्या लाडके भावाने नेमकं काय उद्देश होता?
मी असं म्हटलं की लाडकी बहीण योजना जर असेल आणि बहिणीबद्दल जर प्रेम व्यक्त करायचं असेल तर या जिल्ह्याचे पालकमंत्री धनुभाऊ हे मलाही बहीण म्हणतात.
पंकजाताईंकडून तर राखी बांधून घेतात, पण आता पंकजाताई आमदार झाल्यात, आता प्रीतमताई आहेत, त्यांची उमेदवारी हुकली होती, तर लाडक्या बहिणीवर प्रेम व्यक्त करण्याची ही चांगली संधी आहे की त्या त्या संधी घेऊन त्यांनी लाडक्या बहिणीसाठी उमेदवारी सोडायला हरकत नाही ना. म्हणजे आम्हालाही पटेल, पंधराशे रुपये देऊन काही लाडकी बहीण योजना सिद्ध होईल असं वाटत नाही. त्याच्यासाठी काहीतरी असा मोठा त्याग जर केला तर खरंच वाटेल की हा लाडक्या बहिणीसाठी काहीतरी केलंय.
पंकजाताईंनी एक खंत व्यक्त केली की आता माझ्यासाठी महाराष्ट्रामध्ये मतदारसंघच नाहीये, असं एक परवा विधान केलं. त्याच्यात ते कसं पाहता त्याच्याकडे?
नाही, मी पंकजाताईंच्या कुठल्या विधानाकडे कसं बघावं हा फार अनाकलनीय प्रश्न आहे. कारण मला असं वाटतं की त्यांनी त्यांच्या कार्यपद्धतीने मतदारसंघ गमावलेला आहे. जो मतदारसंघ मुंडे साहेबांनी वर्षानुवर्ष राखला होता तो मतदारसंघ निव्वळ आणि निव्वळ तिथल्या जनतेशी असणारी जनसंपर्काची नाळ तुटल्यामुळे तो मतदारसंघ त्यांच्या हातातून गेला आहे. असं काही नाही की तो मतदारसंघ त्यांच्याकडे नव्हता, तो मतदारसंघ मागच्या वेळेला त्या लढल्याच ना, पण आता धनंजय मुंडेजी हे अजितदादा गटात आहेत आणि सिटिंग एम एल ए ज्याचा त्याला जागा, या न्यायाने ती जागा आता ऑब्व्हियसली ही पुन्हा एकदा धनुभाऊंकडे जाणार आहे. तर त्यामुळे तो फॉर्म्युला आहे, त्या फॉर्म्युल्यात मतदारसंघ गमावला असं काही नाही. कदाचित जर मागच्या वेळेला त्या जिंकल्या असत्या नेहमीप्रमाणे तर ही जागा त्यांचीच राहिली असती.
अ, केज मतदारसंघातील बहुतांश उमेदवार जे आहेत ते अ, शरद पवार गटामध्ये सामील होत आहेत. अ, कसं पाहता याच्याकडे?
काय हरकत आहे? मी तुम्हाला आठवण करून दिली पाहिजे, इथे आमदार झालेल्या ज्या नमिता मुंदडा आहेत ना, त्या आदल्या दिवशी पवार साहेबांकडेच होत्या आणि रात्रीतनं त्यांनी नंतर पक्ष बदलला होता. त्यामुळे हे जे वातावरण चालू असतं की आपण या पक्षाकडे जाऊ की त्या पक्षाकडे जाऊ, असे काही फांदीवर बसलेलेही लोक असतात, म्हणजे ज्याला म्हणतात की काठावर बसलेले लोक. परंतु मला असं वाटतं की पक्ष आणि एक संघटना बांधणी म्हणून त्याचा फार विचार केला जात नाही. वर्षानुवर्ष जे निष्ठावंत आहेत, उदाहरणार्थ समजा राष्ट्रवादी काँग्रेसचा विचार करायचा झाला तर मला नाही वाटत की इतर कोणाचा विचार केला जाईल. कदाचित प्रथम प्राधान्याने पृथ्वीराज साठे यांचा निष्ठावंत म्हणून त्यांचा विचार केला जाऊ शकतो, त्यात काय?
नाही नाही आपण पण दावा केलेला आहे नेमकं म्हणजे
नाही नाही तुम्ही मला राष्ट्रवादीबद्दल प्रश्न विचारला म्हणून मी राष्ट्रवादीबद्दलचं उत्तर दिलंय.
नाही नाही ठीक आहे, मग आपण पण आता या ठिकाणी दावा केलेला आहे की केज.
हा नाही, मी माझा दावा केलाय, माझे उमेदवार मी सांगेन ना, जेव्हा मला जागा मिळेल तेव्हा माझे उमेदवार सांगेन. तुम्ही मला प्रश्न शरद पवारांच्याबद्दल केला म्हणून मी तुम्हाला पवारांच्याबद्दलचं उत्तर दिलं. Thank you.
घ्या हे बाजूला.